संतोष दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. नमस्कार दादा. लाईक डन, ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का संतोष दादा? माळावरची शेती. नमस्कार ताई, पाऊस चालू आहे का तिकडे? पाऊसच नाहीये दादा, आमच्याकडे पाऊस उघडलाय. हो ताई, झाला चहा पाणी. पाऊस उघडलाय दादा, पाऊसच नाहीये, त्याच्यामुळे पेरण्या पण नाही. तुमच्याकडे झाल्या का पेरण्या दादा? आमच्याकडे फक्त वारा सुटलेले, पाऊस नाही. तुमचा झाला का चहा पाणी? हो दादा, चहा पाणी झाला आमचा. आणि आमचा चहा तीन वाजताच असतो. म्हणजे पाऊस असो, उन्हाळा असो, काही पण असो, तीन वाजता चहा असतो आमचा. पाऊस आहे का संतोष दादा? आणि माळावरच्या दादाचं काय नाव मी विसरले. पाऊस आहे का तुमच्याकडं पण? नाही ताई, हो ना, पाऊसच नाहीये कुठंच. आणि पाऊस नसल्यामुळं पेरण्या पण थांबल्या सर्वांच्याच. सर्व पेरणी केली आहे आमच्याकडे, फक्त पाऊस पाहिजे. हो ना, आमच्याकडे तर पेरण्याच थांबलेल्या, पाऊस नाही त्याच्यामुळं. कारण पेरून ठेवायचं आणि पाऊस नाही झाला तर एवढ्या महागाचं बी भरण वाया जातं, त्याच्यामुळे पाऊसच आल्याशिवाय पेरायचं नाही. आणि पाऊस कधी येतो काय माहिती आता.
कारण शेतकऱ्याचं फक्त आडतं ते निसर्गापुढं, बाकीचं सगळं व्यवस्थित होऊन जातं. तूर सोयाबीन पेरणी केली आहे. हो का? आमच्याकडे फक्त मका होती दादा, पण पाऊसच नाही त्याच्यामुळे मका पण नाही पेरली अजून. जेव्हा पाऊस होईल तेव्हाच पेरणी आता. म्हणजे सोयाबीन पण होती आमच्याकडं, मका पण होती. मनोज दादा पण आले. स्वागत आहे मनोज दादा तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई म्हणताय, तर नमस्कार दादा. आणि झाला का चहा पाणी मनोज दादा? उद्यापासून तुषार सिंचनने पाणी चालू करायचे आहे. हो का दादा? आम्ही पण वालाला तुषार सिंचनच लावलेलं आहे. कारण तर त्यांनी ना ड्रीप पद्धतीने ना पाणी पण कमी लागतं आणि व्यवस्थित भरल्या जातं. संजय दादा राधे राधे कृष्ण दादा. छान. पाऊस आहे का मग मनोज दादा? पाऊस, चहा पाणी झाला का तुमचा? बाकी काय चाललं मग अजून? चौऱ्याण्णव जण आहे वरती, कमेंट करा पटपट. या चहा प्यायला. हो चहा झाला संजय दादा आमचा इतक्यातच, म्हणजे दुसरी वेळ झाली आतापर्यंत चहाची. तीन वाजता पण होतो आणि पाच वाजता पण होतो, डबल चहा होतो आमच्याकडे. बोला, एकाहत्तर जण आहे, पटपट कमेंट करा. लाईटीचा प्रॉब्लेम आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं चार्जिंग काही नाही आहे एवढा फोन. वेल बांधून झाले का? हो आज झाले दादा पूर्ण वेल बांधून, म्हणजे दोन तीन दिवस गेलं तेवढं बांधायला ते. तर आज पूर्ण बांधायची झालेले वेल. वेल झाले बांधायचे, पण शेतकऱ्यांचं काही काम आवरत नाही, एक नाही काम चालूच असतं. आता परत ते दोरीला वेल गुंडाळून द्यायचे, म्हणजे वाऱ्याने हलणार नाही ते. आता उद्या ती ड्युटी आहे वेल गुंडाळायची. पाऊस आहे का मनोज दादा?
ताई पाऊस आहे का? पाऊसच नाही आहे हो दादा आमच्याकडं. म्हणजे पहिला एकच पाऊस झाला आणि त्याच्यावर परत पाऊसच नाहीये. तुमच्याकडे आहे का पाऊस पुण्याला? आमच्याकडे तर पाऊसच नाही. देवी राठोड वाट. मयूर बोल की, बोला की, बोलतेच दादा, कमेंट करा मयूर दादा. रोहिदास यादव, तुम्ही कुठले आहे? पेरण्या नाही झाल्या दादा आमच्याकडे. पेरण्या म्हणतात, तुमच्याकडे लावण्या म्हणतात. तर पेरण्या नाही झालेल्या आहे, पाऊसच नाही आमच्याकडं. आणि निफाड तालुक्यातून आहे दादा आम्ही. नाही ताई, आज मी इंदोरला आहे. हो का? उज्ज्वला ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. विशाल दादा नमस्कार, मी पुणेकर, श्री विश्व आदर करतो. नमस्कार. ओके, धन्यवाद दादा. स्त्रीचा आदर तर केलाच पाहिजे, आपल्याला शिवाजी महाराजांची शिकवण आहे, तर स्त्रियांचा आदर हा केलाच पाहिजे. प्रत्येक स्त्री आपल्या बहिणीप्रमाणेच असते, आईप्रमाणे असते. आमच्याकडे टोकन म्हणतात की. हो का? आमच्याकडे पेरणी म्हणतात दादा. विशाल दादा स्वागत आहे. उज्ज्वला ताई, उषा.
मदर, ए मदर.
काय रे? भाषा ताई हो. चहा घेतला का? हो, चहा झाला इतक्यातच. तुमची झाली का पेरणी ताई? पेरणी नाही झाली अजून दादा, पाऊसच नाहीये.
काल बोलणं होतं. आणि कुठे आमच्यापासून भरपूर लांब आहे दादा. पाऊस आहे का गाजरवाडीला? पाऊसच नाही आमच्याकडं. वैशाली छान आहे मी. Thank you Ujjwala ताई. उज्ज्वला मुला. आज माझा भाचा कुठे गेला आहे? आहे घरातच आहे, अभ्यास चालू आहे आज. का हो?